बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती ठाणे यांच्या वतीने 16 एप्रिलपासून भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोर्टनाका येथील पुतळ्यासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. या उपोषणासाठी भंते गौतम रत्न व भिक्खू संघ तसेच बौद्ध अनुयायी उपासक उपासिका गेले 11 दिवस बसले आहेत. बीटी ऍक्ट 1949 रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहार ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्धांच्या हाती देण्यात यावे या मुख्य मागण्यांसाठी ही उपोषण हे ते करण्यात आलं होतं. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन ठाणे जिल्ह्याच्या 27 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जमून महामोर्चा असा काढण्यात येणार आहे. तलावपाली मार्गे जांभळी नाका, टेंभी नाका, कोर्टनाका येथील भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर महामोर्चाचा समारोप होणार आहे. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन मोर्चाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री यांना निवेदन देखील देण्यात येणार आहे.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संदर्भात 11 दिवस या ठिकाणी कोर्टनाकाच्या ठिकाणी उपोषण संपन्न करून आपण उद्या रविवार 27 तारखेला 3:30 वाजता संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने एक विशाल विराट महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ठाणे स्टेशनपासून सुरू होऊन टेंभी नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाला समारोप होणार आहे. तरी उद्या घराघरातील बौद्ध बांधव, बहुजन बांधव 3:30 वाजता उपोषण आपला महामोर्चामध्ये सामील होऊन बौद्धांना न्याय मिळवून द्यावेत असं आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.